आपण या क्षणी बघत आहोत, राहाता शहरामध्ये ज्या परिसराचा विकास एक पर्यटन स्थळ व्हावं म्हणून नियोजन स्वप्न ह्या राहाता शहरातील नागरिकांनी बघितलेलं आहे, त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून हा कचरा टाकला जात आहे. कचऱ्याचं व्यवस्थापन निश्चितच योग्य प्रकारे होणं गरजेचं आहे. या देशात कायद्याचं राज्य आहे असं म्हटलं जातं, परंतु ते आहे अथवा नाही हा निश्चितच संशोधनाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सर्वात प्रथम कायद्याने नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा देणं ही शासनाची जबाबदारी आहे, त्या जबाबदाऱ्या जर यशस्वीरित्या शासनाच्या त्या विभागाने पार पाडल्या नाही तर नागरिकांकडून अशा प्रकारची जी कृत्य होतात त्याला अनधिकृत कृत्य समजलं जातात. परंतु तरीही यावरती काही निर्बंध आणायचे ठरले तर शासनाच्या त्या विभागाने दंडात्मक कार्यवाही करणं निश्चितच गरजेचं आहे. आपण बघू शकता, राहाता शहरामध्ये ओम साई योग मंडळाच्या वतीने डॉक्टर पानगव्हाणे साहेब यांनी राहाता शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. स्वच्छतेचं महत्त्वसुद्धा लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु लोकांच्यामध्ये कुठलाही फरक पडायला तयार नाही. फक्त अपेक्षा आहे की राहाता शहर चांगलं असावं, ते चांगलं असण्यामध्ये आपला सहभाग नसावा असं वाटतं की काय हेच समजेन असं झालं आहे. राहाता शहरामध्ये अनेक नागरिकांनी, अनेक व्यावसायिकांनी अनेक प्लॉट घेऊन ठेवलेले आहेत. ते प्लॉट डेव्हलप न केल्यामुळे त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जातो आणि त्यामुळेच त्या परिसराच्या कडेला जे नागरिक राहतात ते नागरी सुविधेपासून दूर राहतात व त्यांच्या आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण होतात. राहाता शहरामध्ये अनेकदा विविध प्रकारच्या आजारांच्या साथी येतात, रोग येतात, अक्षरशः दवाखाने भरून गेलेले असतात. अनेक गरिबांकडे पैसा नसतो, परंतु त्यांना हा विलाज करावाच लागतो. पण दुसरी बाजू ही सुद्धा आहे की नागरिकांनी आपलं आरोग्य ठीक ठेवण्यासाठी आपल्या परिसरात स्वच्छतेचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे. अशा या कुठल्याही ठिकाणी अडगळीच्या ठिकाणी कचरा न टाकता तो जर योग्य प्रकारे डिस्पोजल केला, प्रत्येकाच्या घरात थोडा थोडा कचरा निघत असतो.
तो कचरा एकतर तुम्ही घंटागाडीत टाका अथवा थोडंसं कागद, थोडंसं प्लास्टिक असेल, तुम्ही त्याला जाळून टाकलं तरी हरकत नाही. परंतु अशा प्रकारची शहरामध्ये यापुढे गंदगी होणार नाही यासाठी आपण निश्चितच काळजी घ्याल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.